सकाळी सकाळी नाश्ता करू केव्हा मित्रो, घावणे आणि चटणी सोबत माझी भाची अधिरा. कालच आली अधिरा काळबा देवीतून. तुला नाही दिले? थांब सर सर, तुला नाही दिले आजीने घावणे? तुला आवडतात घावणे? आवडतात का तुला? कसे आहेत? अरे काय तिखट आहे. चटणी कशाला घेतली मी? हे घे, चटणी शिवाय खा. हे तिखी नाही आहे, चटणी तिखट आहे. हा, चटणी लावायची नाही त्याला. तिखट तिखट नको असेल ना तर चटणी नाही लावायची, चटणीशिवाय खायची. तिखट आहे नाही ना? खा आता, चाव पटापट. हे तू घेशील का हे ताट? मला चटणी हवी आहे म्हणून. खरवस खाऊ घेवा मित्रो. आज आमच्याकडे खरवस पण आहे, फराळ पण आहे. नाश्ता करून झालेलो आहे, त्याच्यानंतर ही गोष्टी खायची आहे. दिवाळी सुरू आहे तर अजून थोडे दिवस. आत्ताचं वातावरण जरा मस्त आहे, पण कधी पाऊस पडत काय सांगू नाही शकत. ए कुठे चालली तू आजी बरोबर? ए बेटा, ए अधिरा कुठे चालली तू? हा मामाकडे आली आहेस, आता आजी बरोबर जातेस कुठे? काय आणायला? भेंडे आणायला चाललीस? थांब थांब, आधी आधी खाली. टाटा बाय बाय, लवकर ये. प्रिथा दिदी आली होती अधिराकडे.
आधी कुठे? आधी
कोणाच्या?
आधी कुठे? आधी कुठे?
आधी इथे आहे, माझ्याकडे आहे. तर प्रिथाला आता आम्ही सोडायला चाललो आहे घरी.
आधी घर, आधी घर.
आधीचं घर काळबा देवीत आहे ना?
मी पण या.
आम्ही आता येत नाही, तू संध्याकाळी येशील, मीला घेऊन येतो हा संध्याकाळी.
अरे घरात, घरात सोडून ये.
आणि थोडा घरात आता येत नाही. चला टाटा. तर मित्र हो, या ठिकाणी आता आपले यूट्यूब फॅमिली मेंबर्स भेटलेले आहेत इथे. हा नागपूरवरून आले आहेत खास रत्नागिरीमध्ये फिरायला. नंदकिशोर सर आणि त्याचप्रमाणे इथे मॅडम आहेत. तर खूप छान वाटलं सर तुम्हाला भेटून.
हो.
कशी वाटली आमची रत्नागिरी तुम्हाला?
रत्नागिरी फारच छान, म्हणजे हे निसर्ग पाहून आम्हाला ते इतका आनंद झाला आणि नेहमी नेहमी इथे यावंसं वाटतं.
<laughs>
आणि आम्ही वर्षातून किंवा 2 वर्षातून इथे येतच राहतो.
बरोबर. अच्छा,
आणि माझं पूर्ण कोकणही फिरणं झालं आहे. रत्नागिरी ही मला वाटते तिसऱ्यांदा मी पुन्हा रत्नागिरीत पाहायला आलो.
काय बोलता?
हो.
अच्छा, छान वाटलं तुम्ही इथे आलात.
नाही.
आणि त्याचप्रमाणे सरांनी आपल्याला नागपूरचं सुद्धा इन्व्हिटेशन दिलेलं आहे.
हो हो, बिलकुल बिलकुल बिलकुल.
<laughs> हो हो
यायचं
<laughs> वाघाची राजधानी आहे, त्याच्यामुळे माझं आग्रहाचं निमंत्रण आहे ऋषभला की त्यांनी यावं
हो, चालेल. हो हो, नक्की नक्की.
यायचं, मित्रमंडळ असं सगळं घेऊन यायचं.
आणि मित्र. <laughs>
<laughs> नक्की नक्की.
एकटाच आला पाहिजे असं काहीच नाही, घेऊन या सगळ्यांना.
हा,
Yes, thank you. छान वाटलं तुम्हाला भेटून.
ठीक आहे, thank you.
Okay. नमस्कार मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. मित्र हो, आज मी जातोय तो म्हणजे साखरपुडा आहे चेतन तोडणकर म्हणजेच बबन तोडणकर याचो. तर बबनच्या साखरपुड्यात आता आम्ही जातो आहे. सर्वजण तयारी झालेली आहे सर्वांची. त्या पावसानं फक्त वाट लावल्यान, असं वाटलं होतं की पाऊस गेलोय म्हणून, पण सकाळपासून परत सुरू झालाय पाऊस. पावडर वगैरे फुटलेली वाटतंय की काय? ठीक आहे. पाऊस मित्र हो काय पाठलाग सोडत नाही. आज पण भरपूर पाऊस पडलो. बघा गाड्या पुन्हा तयार होत आहेत. पुढे 2-3 गाड्या गेले, हे 2 गाड्या आहेत आणि आम्ही आता वॅगनआरने जातो आहे. ही बघा येत आहे आपली गाडी. हे बघा माणसं येत आहेत अजून आपली, ते भरतायत हळूहळू.
त्यांना पण काहीतरी ठेवा ना.
पण ते झालं पाहिजे ना.
त्यांना पण काहीतरी ठेवा ना.
त्याला सरकार काय करू शकत नाही तुमच्या गुंठेगिरीला, पण मला थोडे तरी मिळतील, मिळाले पाहिजेत ना.
आता मित्र हो आलाव आम्ही हे बघा कशेळी बांधावरती, कशेळी गावात. आणि या ठिकाणी आहेत ना हे महापुरुषाचं देवस्थान आहे. तर इकडे आमचे नवरदेव बबन नारळ देत आहे. ओके, हे आहे आपल्या महापुरुषाचं देवस्थान कशेळी गावातला.
बाबून केलेली आहे टूर काहीतरी.
बबन आलं किती वाजता? तू आलं का वायस?
मी 4 दिवस आधी मला घरात काम नाही चालू आहे.
होय काय?
मग कलर विलर बाबू होतो म्हणून बाबा कलर विलर झालो.
<laughs> बाबू असलं की काय टेन्शन नाही रे.
बाबू शेठ मॅनेजर आहे तरी. बाबू शेठ मॅनेजर आहे.
आता बबन इकडे नारळ आणि अगरबत्ती लावून नमस्कार करून मग पुढे जाणार. सो ह्यावेळी जर ह्या साईडचे लोक असतील, ज्यावेळी पुढे काय जायचं असतात आणि शुभकार्य असतात, गाडी वगैरे पण घेतलेली तर इकडे पहिले नारळ वगैरे देऊन पुढे जातात.
पोचला मित्र हो आम्ही आता भालावलीत. इकडे आहेत बाबू काका आणि बाळा काका. बाळा काकांच्या गाडीतनं आलो आम्ही. नवरदेव पण आले आहेत आणि अजून आपला वऱ्हाड मागणं येत आहे. आईला पावसाचेच दिवस वाटतात मित्र हो सर्व हे. हे बघा, या ठिकाणी आहेत ना हळदीची लागवड केलेली आहे. हे बघा, या ठिकाणी आहेत ना भालावलीत ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भालावली क्रमांक 3, नंबर 3. तर या ठिकाणी शाळेतच साखरपुडा आहे. इकडे अशा प्रकारे ही अरेंजमेंट केलेली आहे. बघा, गावच्या ठिकाणी काही ठिकाणी हॉल वगैरे नसतात, तर बहुतेक ठिकाणी आहेत ना शाळा वगैरे या ठिकाणी काही कार्यक्रम असतील तर व्यवस्था केली जातं. भालावली गावात जरा उतरला, वाजले आहेत 3:30 आणि मुहूर्त आहे 4चो. तर आम्ही आहेत ना जरा इकडे गावात फेरफटको मारतो. सो मित्र, आपण आहेत ना भालावलीतल्या ह्या चौकात पोचलो आहे इकडे. हे बघा, दुकान वगैरे पण बंद आहे. ह्या साईडला आहेत ना पुढे क्रिकेटचा ग्राउंड आहे पर्याच्या पलीकडे. तर त्या ठिकाणी टुर्नामेंट वगैरे होतात मे महिन्यात. त्या आईला मित्र इकडे आहेत ना वांदर भरपूर आहेत हा, माकड. हे बघा,
मग लाव. हे बघ, एवढे लागले मोठे, एवढे मोठे लागले तर लाव ना बिंदास.
हे बघा काय ते पूर्ण घरावरनं फिरत असतात. मित्र हो, या ठिकाणी ना आता ते पारंपरिक विधी सर्व पार पडले जात आहेत. हे बघा, नवरा नवरी अजून यायचे आहेत.
झालोय मित्र साखरपुडा. आणि हे बघा वाट बघतात वड्याची. पहिले 4 वडे खाल्ल्या नाहीत हा मुन्नान, 4 वडे खाल्ल्या नाहीत आणि अजून परत वाट बघताय. घे ते बघ तिकडनं येत आहे. मामानी पण घेतलं नाही ना? हा मामा मगाशी बघितलं मी. आहे काय पप्पू, वडे कसे झाले आले आहेत? कितवी प्लेट, कितवी प्लेट? हा खरं सांग. चला वडे वगैरे खाऊन, वडे वेफर्स खाऊन झालेला आहे. आता आम्ही निघालो. खयची चायला 2-2 आहेत. चला मित्रो निघाला आता आम्ही आडिवऱ्यात आलो मित्रो. आणि इकडे आता चहा पिण्यासाठी थांबला आहे. सो आडिवरे पंचक्रोशीतलं हो बाजार आहे हो बघा, बाजारपेठ बोलू शकता तुम्ही. आणि इकडे आता चहा आणि वडापाव खाण्यासाठी थांबलेले आहोत.
पंपाला घेऊन येतो.
मित्र हो, आजचा हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कोल्ह्याचं दर्शन पण या ठिकाणी आम्हाला झालेलं आहे. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.